विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा एरंडोली जिल्हा परिषद गटातील भव्य जनसंवाद दौरा गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळपासून विविध गावांमध्ये हा दौरा पार पडला. गावोगावी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत डॉक्टर खाडे यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. जनतेशी थेट संवाद साधत त्यांनी नागरिकांच्या समस्या, अडचणी व अपेक्षा जाणून घेतल्या. या जनसंवाद दौऱ्यादरम्यान बोलताना सुरेशभाऊ खाडे यांनी विकासाच्या मुद्द्यावर मतदारांनी सजग भूमिका घ्यावी असे आवाहन केले. विकासाला मत द्या, अन्यथा या मतदारसंघाचे मोठे नुकसान होईल असे मत त्यांनी ठामपणे व्यक्त केले. गेल्या कालावधीत या विभागातील रस्ते, पाणी योजना तसेच मूलभूत सुविधांशी संबंधित अनेक प्रश्न मार्गी लावण्यात आले असून इतका विकास दिल्यानंतर आम्ही फक्त एक मत मागत आहोत असे त्यांनी सांगितले. त्यामुळे कमळाला मत म्हणजे विकासाला मत आहे असे स्पष्ट करत भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद एरंडोली गटाच्या उमेदवार जयश्री तानाजीराव पाटील, सलगरे पंचायत समिती गणाच्या उमेदवार ललिता पांडुरंग कोरे, एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार मनीषा रामगोंडा पाटील यांच्यासह तानाजीराव पाटील, खंडेराव जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला प्रतिनिधी व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एकूणच हा जनसंवाद दौरा उत्साहपूर्ण वातावरणात आणि यशस्वीरित्या संपन्न झाला.
दोन चार लाखाची नाही आहेत, करोड रुपयाची कामं तुम्हाला करून मी तुमच्या समोर आलोय, बरोबर ना? मग मतदान कोणाला करायचे आपण ठरवलं पाहिजे. जर का चूक केली, अजून रस्ता डांबरीकरण व्हायचा काय, अजून त्याची अजून त्याची लेवलच चालली आहे. हा, जर का मला गांधीनगरनं मला प्रॉब्लेम दिला, धोका केला, माझ्यावर विश्वास ठेवला नाही, हा
गांधीनगर जनता तुमच्यासोबत आहे, पुढारी तेवढं नाही तिथे.
दोष त्यांना द्यायला पाहिजे ना. मग ह्याने सगळ्यांनी जमायचं, चौकात घ्यायचा, हा हे तुझ्यामुळे घडते असं म्हणायचं. तू शानपणा केलास, भाऊला सोडलंस का तू? हा, भाऊला नसं सोडलं तर हे आमची कामं होत आहेत ना, आणि तुझ्यामुळं आम्हाला सगळं तर कस्ता खायला लागतात ना, हे असं म्हणायला पाहिजे ना तुम्ही. मग.
नाही, पाच वर्ष माझ्याकडे यायचं, काम करून घ्यायचं आणि इलेक्शन आलं की नांगावर करायचं. हे अशी पद्धत कशी काय बाबा? हे असं कसं आहे चाललं तुमचं? पण आता इथून पुढं फटाच मारून काम होईल. जे ह्या इलेक्शनला माझ्यावर असतील तेच माझ्यावर असतील. मी अजून चार वर्ष आहे, पुढचे दहा वर्ष आणखी हलत नाही, त्यामुळे चिंता करू नका, बरोबर ना? अजून चार वर्ष माझ्याकडे विकास करून घ्यायला पाहिजे आपल्याला. विकासाच्या मी कधी बघितलं नाही, जात पात बघितलं नाही, कधी बघितलं नाही, कधी काय कोणाला म्हटलं नाही. जर असं होत असेल तर आपण विकासाला प्राधान्य द्यायचं आहे. दोन पेटी असतील, पहिल्या पेटीवर आणि एवढं सगळं मागून आम्ही काय मागतो, एक मतदान मागतो. पाच वर्ष एवढं लागतो, एवढं करोड.